दादा, तुमच्या पाठीमागं अशी माणसं आहेत.
सहकार्य करणारा व्यक्ती म्हणजे रविदादा कोदरे.
बरोबर, धन्यवाद रवींद्र दादा. कुस्तीला प्रारंभ होतोय, सलामी दिली जाते, कुस्ती चालू होते तिकडं. मुन्ना झोंझुरके विरुद्ध महारुद्र काळे. पुढच्या कुस्त्या पुकारले, चला.
मान्य श्री रमेश काका कोदरे, आर के इंजिनिअरिंग वर्क्स यांच्यातर्फे एक लाख एक हजार रुपये इनामाचे रमेश काका कोदरे आणि कुटुंबियातर्फे वेताळ उर्फ दादा शेळके आणि शुभम बापू शिंदे.
हा.
ह्या शुभम बापू शिंदे यांनी आता हिंदू गर्जनाला हिंदू गर्जनाला ह्यांनी काय करायचं सांगा.
हो, फार मोठा पराक्रम केला.
हिंदू गर्जना चषकला
वेताळ वेताळ शेळके आणि शुभम शिदनाळे, चला लवकर. रवी चव्हाण, हदी इराण. आता जरा शांतता राखा. अतिशय चांगल्या कुस्त्या चालू आहेत. आमचे हात जोडून विनंती आहे, फक्त जरा थोडी कुस्तीची कॉमेंट्री होऊ द्या. पैलवान कुठला, कुठल्या गावचा, कुठल्या तालमीतला ते जरा कळू द्या. महारुद्र हातवरती का? कुर्डुवाडीहून आलाय, माढा तालुक्यातला. आणि मुन्ना हातवरती, मुळशी तालुक्यातला पैलवान. अशी कुस्ती लागलेली. दोघांच्या वस्तादाची माहिती सांगतोय. हा मुन्ना झोंझुरके शिवराम दादा तालमीला आहे. हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी अभिजित कटके वस्ताद आहे. अगोदर तो चिंचीच्या तालमीला होता. त्याचा पाया खऱ्या अर्थानं रचला शिवाजीअप्पा तांगडेनी. देवकीचा नंदन आहे, यशोदेचा कानाई आहे. आणि पलीकडचा महारुद्र काळे, कुस्ती सम्राट, एक्कावन्न गद्या मिळवल्या म्हणून कुस्ती सम्राट पुरस्कार देऊन ज्या पैलवानला सन्मानित करण्यात आलं ते असलम काजी. एक विशेष माहिती सांगतोय, कुस्ती काय असते आणि कुस्ती कशी असते. दहा वर्ष टॉप लेवलला कुस्ती केल्या या महाराष्ट्रामध्ये पैलवान असलम काजी यांनी. धैर्यशील भैया, सागर दादा, स्वतःची पैलवानकी संपली आणि लाल मातीपासून दूर जावं लागत होतं.
किती गणांचे मानकरी असलम काजी किती गणांचे मानकरी?
एक्कावन्न लाल मातीपासून दूर जावं लागत होतं. एक सुहास शेठ शहा नावाचे जैन समाजाचं व्यक्तिमत्व ज्यांनी तो तेच सांगतो, ऐका तर, ऐका तर दोन मिनिट. दोन कोटीची तालीम बांधून दिली आणि ते जैन समाजाचे सुहास शेठ शाह. असलम काजी हा मुसलमानाचा पोरगा आणि तालमीला नाव दिलं शिवराय व्यायामशाळा. सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती. इथं जात पात काही पाहिलं जात नाही. कोई राम बोलो, कोई रहीम बोलो, दोनों का मंजिल एक होता है. वेद तो एकता, त्याचं नाव कुस्ती. असलम काजीला पैलवानकी सुटल्यानंतर कुठंतरी सर्व्हिसला जावं लागलं असतं, जॉब करावा लागला असता. पण आज दीडशे मुलं त्यांच्याकडे सराव करताय. दहा लाख रुपये गुंठ्याचा दर आहे. तिथं दोन एकर जागा दिली आणि दोन कोटी रुपयाची तालीम बांधून दिली.
केवळ कुस्तीसाठी. त्यांच्या पिढीजात कोणी पैलवान नव्हतं, पण पैलवानाची समाजात प्रतिष्ठा काय हेच फक्त त्या सुहास शेठ शहाने जाणलं आणि कुस्तीसाठी सोलापूर जिल्ह्यात कुर्डुवाडीला फार मोठं व्यासपीठ निर्माण करून दिलं. फार मोठा दैदिप्यमान इतिहास आहे या महाराष्ट्राच्या कुस्तीचा. जरा ऐकलं तर हिंद केसरी मारुतीभाऊ मानेंचा एक किस्सा सांगतो. सांगली जवळ कवठे पिरान नावाचं गाव, गावाजवळ गेलं तर गाव दिसत नाही अशी परिस्थिती. तीन एकर कोरडवाहू जमीन. कोरडवाहू जमीन म्हणजे गणपत मामा पाणी नसणारी. आताच्या पिढीला कोरडवाहू कळतच नाही. पाणी नसणारी जमीन. तिघे जण भाऊ भाऊ रोजगारीने दुसऱ्याच्यात कामाला जायचे. हजरी जास्त पडावी म्हणून काम अंगावरती खांडून घ्यायची गुत्ती. अशा परिस्थितीत पैलवान झाले. दिल्ली तख्तावर, दिल्लीत एका महामार्गाला नाव दिलंय हिंद केसरी मारुती भाऊ माने महामार्ग. कुठं कवठे पिरान, कुठं दिल्ली. ही कुस्तीची किमी आहे, लाल मातीची किमी आहे. आणि त्याच्या पुढचा एक किस्सा सांगतो. सांगलीचं शिष्टमंडळ दिल्लीला गेलं होतं राजीव गांधींना भेटायला. सांगलीचे स्वतंत्र सेनानी धुळाप्पांना नवलेला कॉप्ट करून खासदार घ्या म्हणून. आणि कोणीतरी टुंग काढली, मारुती मानेला बी नेऊ की संकट म्हणून. मारुती भाऊंना संकट नेलं. ते सगळं शिष्टमंडळ एका हॉलमध्ये बसलं. राजीव गांधी आले. दोन मिनिटं, फक्त दोन मिनिटं. राजीव गांधी आले आणि राजीव गांधींनी बघितलं मारुती भाऊ मानेला आणि पेला विचारलं, हे कोण आहे? एकशे चव्वेचाळीस किलो वजन, सहा फूट उंची, जसे देहाचे तसेच दिलाचे, डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत वळिंबा लावला तर सरळ जाणार, अशी ध्येयष्टी पैलवान म्हणून कुणाला बघावा? मारुती भाऊ मानेंना. फुरसतीच्या वेळात देवाने घडवलेलं रत्न. हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये साकेत यादव विजय झाला. राजीव गांधींनी विचारलं, आप क्यों नाही होते खासदार? अहो झाले ना खासदार, दुसऱ्यासाठी.